तर अंशराज आणि युगंधर आलेले आहेत चिकन घेऊन. तर आज आम्ही मस्तपैकी चिकन पार्टी बनवणार आहे, चिकन तंदुरी बनवणार आहे. तरी चिकन चिकन धुवून वगैरे घेतलेलं आहे मी, व्यवस्थित कट मारून घ्यायच्यात आपल्याला. पूर्ण सगळ्या बाजूला व्यवस्थित कट मारल्यानंतर चिकन व्यवस्थित शिजलं जातं आणि मस्त आपली तंदुरी चिकन तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सगळ्या साईडला कट मारून घेतलेला आहे चाकूने. तर हे आपलं तयार झालेलं आहे कट मारून. आमचे डॉक्टर साहेब तर लई खुश होणार आहेत बाबा रेसिपी बघून. तर ह्याच्यासाठी आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर प्रोसेस चालू करूया. चिकन मसाला घेतलेला आहे मी एक अख्खं पॉकेट. धना पावडर घेतलेला आहे एक दीड चमचा धना पावडर आणि हळद एक दोन चमचे हळद दोन चमचे घेतलेले आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे आले लसूणची पेस्ट टाकायची आहे. मीठ एक दोन चमचे घेतलेला आहे, दोन अडीच चमचे मीठ घेतलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आपल्या चवीनुसार आपण घेऊ शकतोय. आणि नंतर गरम मसालासुद्धा घेतलेला आहे मी, एक दोन चमचे गरम मसाला, काश्मीरी मिर्च पावडर घेतलेले आहे अंदाजे एक ते साधारण दोन चमचे काश्मीरी पावडर आणि आले लसूण पेस्ट घेतलेले आहेत दोन पॉकेट. दोन्ही पॉकेट आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले सगळं मसाला एकत्र करून मिक्स करायचं आहेत. तर ह्याच्यामध्ये एक लिंबू पिळून घेतलेला आहे मी. तर आपल्याला लिंबूसुद्धा ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मसाला तयार करायचा आहे, वला मसाला. तर अशा प्रकारे मी वला मसाला तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान पद्धतीने आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर हे आपल्याला आपल्या तंदुरी चिकनला लावून घ्यायचे आहे. तर ह्याला ह्याच्या अगोदर मी ह्याला एक लिंबू असं पिळून घेणार आहे. तर लिंबू पिळल्यानंतर धना पावडर टाकलेला आहे, त्याच्या त्याच्यावरती काश्मीरी मिर्च पावडर टाकलेला आहे आणि गरम मसाला चिकन मसालासुद्धा मी टाकलेला आहे त्याच्यावरती. हळद आपल्याला त्याच्यावरती ॲड करायची आणि हे सगळं कोरडं मसाला आपल्याला चिकन तंदुरीला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी व्यवस्थित मसाला वगैरे लावून घेतलेला आहे आणि जी ग्रेव्ही बनवली होती ना तीसुद्धा आपल्याला लावायची आहे त्याच्यावरनं. तर अशा प्रकारे मी ती ग्रेव्ही बनवलेली मसाल्याची तंदुरी चिकनला लावून घेत आहे. तुम्ही बघू शकताय. तर जास्तीत जास्त एक ते पाऊण तास आपल्याला हे ठेवायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी.
तर आपल्याला ही एक तर मस्तपैकी पाऊण तास झालेला आहे. तर आणखीन पंधरा मिनटं आपल्याला हे असंच मसाला मुरू द्यायचा आहे. तोपर्यंत मी एका साईडला गरम पाणी करायला ठेवत आहे.
तर ह्याला कंप्लीट एक तास झालेला आहे. तर आपण हे आता शिजवून वगैरे घ्यायचं आहे. तर चला प्रोसेस तयार करूया. पाणी गरम करायसाठी मी ठेवलेलं आहे, मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे चाळण ठेवायचे आहे. आणि चाळणीला आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. तर चिकन आहे ना, तर आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे, एक वाफवून घ्यायचं आहे शिजवून व्यवस्थित. दुसरी का रेसिपी
दिसते असं सेल्फी स्टिक पकडू कसं.
मला पण दाखवतो त्याच्याबरोबर. तर आपल्याला हे एक कमीत कमी तासभर तरी शिजवून घेऊया, व्यवस्थित शिजलं जाईल ना, कारण मोठी कोंबडी आहे त्याच्यामुळं. तरी मी झाकून ठेवलेलं आहे. ओके, तर अर्ध्या तासाच्या वर झालेला आहे. तर आपण बघूया आपलं चिकन तंदुरी कशा पद्धतीने शिजलेले आहे. तर चला, तर खूप छान पद्धतीने आपलं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. साईडने दाखवतो फिरवून कॅमेरा. तर हे अशा पद्धतीने आपलं चिकन तंदुरी शिजलेले आहे. आता ह्याला आपण फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी चिकन पलटून घेतले आहे. तर ह्या साईडने आपल्याला थोडं चिकन शिजवून घ्यायचं आहे. Chicken sixty five tandoori chicken sorry. तर खूप छान पद्धतीने आपले चिकन तंदुरी तयार झालेले आहे. तर आता ह्याचा आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. दाखवून घेत असं दाखवलं तरी चालतं. आणि हे आपला चिकन तंदुरी ह्याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
मसाला दाखवा, नाही म्हणतो मसाला कुठला टाकला का बघ. राहिलेला जो मसाला आहे लावून घेतो. दाखवा घेत असं दाखवलं तरी चालतं. आणि हे आपला चिकन तंदुरी ह्याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
वेळ का
मसाला दाखवा, नाही म्हणतो मसाला कुठला टाकला का बघ. राहिलेला जो मसाला आहे लावून घेतो. झालं, तेल लावून अगोदर दाखवते ते, दाखव. खाली लाव, खाली.
लिंबू बर्फ चांगला आहे.
चांगलं आहे. अहो थोडी मदत करा मला हे पलटायला.
लगेच.
केलेलं अशा तऱ्हेने आम्ही दोघा नवऱ्या बायकोनी चिकन तंदुरी पलटली. दरम्यान चालू होतं चालू कसं.
आणि डुप्लिकेट मावशी आहे आणि ओरिजिनल मामा.
करा बंद. मस्तपैकी आपल्या रेडी आहे तंदुरी चिकन. तर चला या पार्टीला.
स्लो झाली जरा. हा ठेव.
काय केलं सुरू नसेल करू मग काय
नाही, पण मला फास्ट चालायला लागते ना.
आता ह्याला सजावटी करूयात. मग सजावटी कांदा.
कुठल्या दारुड्याने टाकले रे?
आपल्या घरात एकच आहे.
जरी अशी लाईफ जगली ना तरी लाईफ सेटल झाली का माझं असं होत.
तसंच करतो. हे मामा ग्लास ते काचाचा काचाच्या ग्लासमध्ये घेतो. हा थम्सअप.
दारूचा ग्लास घे.
टिंग टांग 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 टांग.